राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे दोन जानेवारी रोजी लातूर दौरा. लातूर, दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे गुरुवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लातूर दौऱ्यावर येत आहे. त्यांचा दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे दोन जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता लातूर येथील दिवाणजी मंगल कार्यालय येथे आगमन होईल. येथे सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटा वाजता आयोजित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या राज्यस्तरीय परिषदेचे उपस्थित राहतील. दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला लातूर येथील छत्रपती संभाजीकडे प्रयाण करतील.